Spardhapariksha Digital Study, 22 जुलै 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 22 जुलै 2025 चालू घडामोडी. 1. शिक्षण आणि संशोधन. अ. NIRFची संशोधन अखंडता मोहीम. राष्ट्रीय संस्थात्मक रँकिंग फ्रेमवर्क NIRF ने मागे घेतलेल्या पेपर्सला नकारात्मक गुण देण्याचा निर्णय घेतला. 2025 पासून हे नियमन संशोधकांना चुकीच्या कृतींपासून रोखून शैक्षणिक गुणवत्ता सुधारेल. ब. उत्तर प्रदेशातील शाळा एकत्रीकरण. कमी पटसंख्या असलेल्या शाळा एकत्रित करण्याच्या योजनेमुळे मुली आणि दुर्लक्षित विद्यार्थ्यांचे शिक्षण कठीण होऊ शकते. अलाहाबाद उच्च न्यायालयाने सरकारच्या निर्णयाचे समर्थन केले. क. स्वच्छ सर्वेक्षण 2024 ते 25. इंदूर, सुरत आणि नवी मुंबई ही भारतातील सर्वात स्वच्छ शहरे ठरली. सुपर स्वच्छ लीगमध्ये नवीन कल्पना समुदायांमध्ये स्पर्धा आणि समावेशकता वाढवतील. 2. पर्यावरण आणि जैवविविधता. अ. उत्तराखंडची वनस्पती संरक्षण मोहीम. उत्तराखंडने 14 नामशेष होणाऱ्या वनस्पती प्रजाती वाचवण्यासाठी मोहीम सुरू केली. जुलै 2025 मध्ये पहिला टप्पा पूर्ण होईल. ब. पश्चिम घाटातील नवीन लायकेन प्रजाती. ॲलोग्राफा एफ्युसोसोरेडिका नावाच्या नवीन लायकेन प्रजातीचा शोध लागला. बुरशी आणि शेवाल यांचे पर्यावरणीय महत्त्व यातून दिसून येते. क. कृष्णविवर एकत्रीकरण. दोन मोठ्या कृष्णविवरांचे एकत्रीकरण गुरुत्वाकर्षण लहरींद्वारे नोंदवले गेले. हे विश्वाच्या उत्क्रांतीबाबत नवीन माहिती देते. 3. संरक्षण आणि तंत्रज्ञान. अ. क्षेपणास्त्र चाचण्या. भारताने पृथ्वी 2 आणि अग्नी आय क्षेपणास्त्रांच्या यशस्वी चाचण्या घेतल्या. आकाश प्राईमची लडाखमध्ये चाचणी भारताच्या हवाई संरक्षणाला बळकटी देते. ब. INS निस्तारचे कमिशनिंग. भारतीय नौदलाने INS निस्तारला सेवेत दाखल केले. हिंदुस्तान शिपयार्डने बांधलेले हे जहाज हिंद महासागरातील सागरी सुरक्षा मजबूत करेल. क. उपराष्ट्रपतींचा राजीनामा. 14वे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी राजीनामा दिला. जगदीप धनखड, जन्म 18 मे 1951, हे भारताचे माजी उपराष्ट्रपती 2022 ते 2025 आणि राजस्थानमधील एक प्रमुख भारतीय राजनीतिज्ञ, वकील आणि जाट समुदायाचे नेते आहेत. प्रारंभ. धनखड यांनी 1989 मध्ये जनता दलाच्या तिकिटावर झुंझुनू लोकसभा मतदारसंघातून निवडणूक जिंकून सक्रिय राजकारणात प्रवेश केला. मंत्रीपद. 1990 मध्ये चंद्रशेखर सरकारमध्ये संसदीय कार्य राज्यमंत्री म्हणून काम केले. विधानसभा. 1993 ते 1998 दरम्यान राजस्थानच्या किशनगड मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले. राजकीय पक्ष. त्यांनी जनता दल, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि नंतर भारतीय जनता पक्ष भाजपा मध्ये काम केले. 2003 मध्ये ते भाजपामध्ये सामील झाले.
पश्चिम बंगालचे राज्यपाल. 30 जुलै 2019 रोजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी त्यांना पश्चिम बंगालचे राज्यपाल म्हणून नियुक्त केले. त्यांचा कार्यकाळ ममता बॅनर्जी सरकारशी तणावपूर्ण संबंधांमुळे चर्चेत राहिला. उपराष्ट्रपती. 2022 मध्ये राष्ट्रीय जनतांत्रिक आघाडी NDA ने त्यांना उपराष्ट्रपतीपदाचे उमेदवार म्हणून घोषित केले. त्यांनी 6 ऑगस्ट 2022 रोजी मार्गरेट अल्वा यांचा पराभव करून 74.37% मतांसह उपराष्ट्रपतीपदाची निवडणूक जिंकली. 11 ऑगस्ट 2022 रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना शपथ दिली. जुलै 20 दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1908, देशाचे दुर्दैव हा जहाल अग्रलेख लिहिल्याबद्दल लोकमान्य टिळकांना 6 वर्षे काळ्या पाण्याची शिक्षा. 1931, फर्ग्युसन महाविद्यालयाच्या ग्रंथालयात वासुदेव बळवंत गोगटे यांनी सर जॉन हॉटसन या मुंबई प्रांताच्या राज्यपालावर गोळ्या झाडल्या. हॉटसन वाचला. 1947, राष्ट्रीय ध्वजाचा स्वीकार. जन्मदिवस. 1970, महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जन्म. मृत्यू दिवस. 1918, पहिल्या महायुद्धातील भारतीय पायलट इंदरलाल रॉय यांचे निधन. जन्म 2 डिसेंबर 1898.